आगामी पंचायत समिती निवडणुकीत होटगी गणासाठी अंबिका पाटील यांना भाजपाकडून उमेदवारी मिळावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील होटगी गणासाठी होऊ घातलेल्या आगामी पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक राजकारणात आता अंबिका पाटील यांच्या उमेदवारीची चर्चा सुरू झाली आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी एकमुखानं अंबिका पाटील यांना उमेदवारी मिळावी अशी मागणी पक्षश्रेष्ठींकडे लावून धरली आहे. केवळ भावनिक आवाहन न करता कार्यकर्त्यांनी अंबिका पाटील यांना उमेदवारी देण्यामागं स्पष्ट दृष्टिकोन आणि विजयाचा विनिंग फॉर्म्युला सादर केला. जनतेच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करणारं नेतृत्व. कार्यकर्त्यांच्या मते अंबिका पाटील यांच्या नेतृत्वाची खरी ओळख म्हणजे त्या जनतेच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरून संघर्ष करणाऱ्या नेत्या आहेत. त्यांचं उद्दिष्ट केवळ निवडून येणं हे नसून जनसेवेचा नवा अध्याय सुरू करण्याचा आहे. अंबिका पाटील यांच्याशी सर्वसामान्यांशी असलेला त्यांचा थेट संवाद त्यांना समाजाच्या सर्व स्तरांमध्ये स्वीकारार्ह बनवतो. त्या केवळ निवडणुकीसाठी नाहीत, तर होटगीच्या विकासाची गरज आहेत. अंबिका पाटील यांच्यासारख्या सक्षम महिला उमेदवाराला संधी दिल्यास महिला मतदारांना एक मजबूत आणि सकारात्मक संदेश मिळेल.